मला नको घेऊ.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर पुन्हा एकदा तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकतास मागे मी रोडने चालतोय. इकडे बघा काका वगैरे आहेत, आत्ते आणि अनुवा. तर आम्ही फिरूक जात आहो मालवणला, मालवण तारकर्ली दोन स्पॉट मेन आहेत, बाकी पण अजून काही काही जाऊचा. तर बघू तुमका मी ब्लॉगमध्ये सगळा मजा मस्ती दाखवतोय. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो आमची गाडी येणार आहे शाळेजवळ, त्यात मामा खुशी वगैरे असणार चार पाच माणसा. आम्ही इकडनं जरा जवळ पडत म्हणून चालता होतो तोपर्यंत. ड्रेसिंग वगैरे बघा कसली कडक केला नाही हा.
सबस्क्राईब करा.
ओके.
प्रेमाने भाऊ बोल ना.
हा.
त्या दादाच्या व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि भरपूर लाईक द्या.
तर मित्रांनो ही आमची शाळा, मराठी शाळा, नागसावंतवाडी जिपा प्राथमिक शाळा. मैदान बघा केवढा मोठा शाळेचा, आणि तिकडे अंगणवाडीची शाळा, आणि इकडे आमचा बस स्टॉप हा. तर थंयच आमची आता गाडी येऊची हा, जिकडनं आम्ही पुढच्या प्रवासाक निघणार आहोत.
देवगडला बाहेर आपला देवगड ते.
नाही नाही, Malvan Malvan किल्ला एक आहे, त्याच्यात तारकर्ली एक आहे, स्कुबा ड्रायव्हिंग जाते.
हा, स्कुबा ड्रायव्हिंग करूया, ते करूया.
पण आंगणेवाडीला भराडी देवी मंदिर परिसरात लवकरच जाऊ आपण दर्शनासाठी. हे आमचं माकड आहे सोबत, उड्या मारणार.
हय स्क्रीन असता लावलेली
अच्छा, मी पहिल्यांदाच आले.
जत्रेच्या टायमिंगला.
होती वगैरे
हा
आता या ठिकाणी आपण मंदिराला पोहोचलो आहोत. आता पुढचं आपण बघत आहे.
झाली सुरुवात.
चला की
होती.
ते बनवतं चप्पल काढू.
सगळे हिरवे हिरवे घालून आले तो, ही पण हिरवी घालून आली. पाय धुवायचे होते. पप्पा ना, पप्पांना शूज, पप्पा पण गॉगल लावून. पप्पा.
ह्याला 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 ह्याला
मामा होता तिथं किती दया.
हे आहे मंदिर भराडी देवीचं.
केलं का ब्लॉक?
बरोबर.
मार्चच्या किती तारीख, मार्च महिन्यामध्ये याची जत्रा असते.
ओटीत घातलं ना हे?
हातात.
मग ते हे ठेव, मग हे ठेवलं तर घ्यायची ना.
काका सगळं ब्लॉक करून टाकतात.
दर्शन घेतले.
तर आता आपण खंय चाललो, आता आपण खंय चाललो ते
आता कुठे चाललो आपण?
ओढणी असते ना.
कुठे चाललोय?
आता Malvan.
Malvan.
स्कुबा.
हे बघा, दोन मजली मंदिर हा.
त्याचा फोटो काढ.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय मालवणला, मालवण तारकर्ली बीच.
हे आमच्या दोन्हीचा काढ.
कशी दिदी काम तिथं
तिकडे ना ना
तो व्हिडिओ का व्हिडिओ ब्लॉग बनवतो तो.
Subscribe, like and share.
like
ह्या माझी इज्जत करता, ह्या माका ग्रो करता. हा व्हिडिओ आता चालू आहे, तू माका करू तर नको.
मला काय माहिती चालू.
तिचं तोंड दाखव.
सबस्क्राईब.
असं.
छोटा डॉन.
कोण? छोटा पॅकेज बडा धमाका आहे.
परत एकदा.
हॅलो,
चला तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करू की लाव
खोटं काही बनवते काही.
विनायक रेस्टॉरंट.
हा या
काय झाला पण खाव
घावणे होते, चटणी घावणे होते, एक नंबर होते.
नको आहे ते गावात अजून किती तुला दोन घ्या
मला पण
होय.
तानपुरा आणि तुझं तुमचा दोन घावणे घ्या.
तिला नको आहे, पाहिजे.
तुमचा काय
उपवास.
आज काय आपण उपवासात?
सोमवार
सोमवारचा उपवास, मग काय खाणार?
जेवणार संध्याकाळी.
तुम्हाला ह्यांना पाहिजे चहा पाहिजे चहा
कसा हो जेवण, नाश्ता कसा
एक नंबर,
चहा ना पटेल चहा
एकदम परफेक्ट.
फोटो काढ.
कुठे काढणार आता? इथे काढणार विनायक रिसॉर्ट.
इथे मिळेल ना आंबा पोळी? मी
काय? तर मित्रांनो, आता आम्ही इलाव आहे मालवण बीचला.
हा बघू आता आतमध्ये गेल्याशिवाय कसं काय नाही.
पूर्ण चालणार आहे ना.
आतमध्ये जाऊन बघून येऊचा लागत पहिला
हा मग
आलोय Malvan समुद्र.
दादा, दादा,
समुद्र किनारा. हा काय?
तो
बॅग हवी ना अशी.
हा
दहा हजार दहा हजार शॉपिंग करतो मग
हा, शॉपिंग केली ना भेटते.
किती हजार रुपयाची?
दहा हजार
किती तोळे, किती ग्रॅम मग ह्या होयत सोना?
आम्ही इथे आले ना.
किती ग्रॅम सोना होयत
आणि ते मागे आहे ते चेंजिंग.
कोणाकडनं घेतलंय ते?
डॉलर वाल्यांकडनं?
पीएम.
और
हे आहे, काय आहे त्याला माहित नाही.
पर्यटक
हे मस्त आहे ना इकडे.
हा,
मस्त ना समुद्र किनारे.
मला ब्लॉक कर.
जायचं का?
तू पुढे ये.
कधी पण समुद्राकडे जाऊ शकतो. पुढे बघ.
काका काय राहिले?
आता असं सेल्फी सेल्फी कॅमेरा घे आणि सगळ्या सगळे चालताय तसं दाखव.
काका विजय काका काय होत? ते थंयच थांबले.
अरे देवा,
त्यांचे काय मित्र गावले का ते थंय?
कोण भेटला
ते काय ते बोलतात नाही.
काय बघा, सोस असेल तर काढा, आहे की नाही?
वसूल हय ना, हय काय तो वसूल नाही लागत.
आणि मुंबई.
हा एवढ्या पाकिट पाठीमागे कोणासोबत बोलत होतास?
अरे स्कुबा डायव्हिंग
काय सांगत होते ते?
हजार रुपये.
एकाचे किती वेळ,
हा, ते स्टाफ बॉईन दाखवणार आपल्याला करणार.
किती वेळ असता पण ता?
वेळ किती? अर्धा पाऊण तास.
बोटिंगला गेलो ना.
अर्धा पाऊण तास.
हा, काय ते इथं पण आहे, इथं विचारू आपण. थोडं का
अरे घसरू होत घसरू होत.
घसरक होईल काय?
आते त्यांचे मित्र गावलेले.
काय म्हणले?
हजार रुपये, तीन हजार होता, तुमच्यासाठी हजार रुपये करता.
कुठले मित्र? कोण भेटलं तुला? इथे पण हजारच बोलतोय.
हजारच रेट आहे, आम्ही उगाच सांगितलं तुमका. <laughs>
हा, कुठे गेली?
तिथे तिथे आपण जाऊ शकतो का?
तिथे तिथे तिथे
आमका असंच पेऊक नाही देत.
बसायचं असतं मग.
देतात ना, ते करतायत ना.
आम्ही अशीच आंघोळ करू शकता होय? अशीच आंघोळ करू शकता?
अशीच करू शकतो, पण जास्त डीपला जायला देणार नाही तो.
डीपला ना इकडेच.
काल पाऊस लागून गेलाय ना, त्याच्यामुळे पाणी ओढते आतमध्ये.
हा
कमरेच्या वर पाण्यात गेला आणि ओढून नेलं ना, सध्या काही गर्दीत समजणार पण नाही.
लाईफ गार्ड घ्यायची, लाईफ गार्ड
त्यामुळे त्यामुळे एवढं ठीक आहे, एवढे एवढे
स्कुबा डायव्हिंग करायची आहे, मोर दे. नाही, स्कुबा डायव्हिंग चालू आहे.
लागे कोण येतं?
ते नाही ते आम्ही जातो,
स्कुबा करायचं आहे.
हा हा
जे कोण ते आम्ही जातो. म्हणजे इथे असलो बघितलं तर येणार, नाही तर मग
कितीतरी सेफ्टी आहे का स्कुबाचं?
ते सगळं गाईड असतो, प्रोफेशनल गाईड असतो गव्हर्नमेंट.
पैसे काय मध्ये तरी गाईड करणारच ना तेवढे.
कसं आहे?
हा
राहताय ना का अशी
नाही.
काका तुम्ही?
काय?
कोण?
हा हा
मी.
जायचं तर जा तू. आपण नाही जाऊ.
आणि तू
पाणी खाली पडतं, पाणी थोडं खाली पाणी.
पण
मोबाईल द्या इकडे.
<laughs>
दोन मिनिट दोन मिनिटं स्टेबल पाय ठेवा. दोन मिनिटं गुदगुले होतील, नंतर तुम्हाला एकदम नॉर्मल वाटेल. दोन मिनिट.
अरे बाबा,
सगळे तुमच्या पायाला आले.
मन माशासारखी पकडला.
हे बघ इकडे बघ, आतमध्ये, ते बघ आतमध्ये, इकडे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मधमाशा.
चावता.
गुडगुले गेला.
बाबू, तू पण टाक पाय खाली.
आणि कंट्रोल कसं. तर मित्रांनो, आता आम्ही चेंज वगैरे करून घेतला आणि आता आम्ही जाणार स्कुबा ड्रायव्हिंग करू. मी, खुशी आणि काका तिघे जण. तर आम्ही चेंज करून घेतला. इकडे खुशी खुशी चेंज करायची बाकी आहे आणि वेट करता बोटीचो.
बोटीत जाऊ समुद्र टी शर्टची घडी मोडला खारा पाण्यात. पर्सनल हे काय सगळ्यांचे.
तुम्ही काय जातास? खयच्या पाण्यात? खयच्या पाण्यात? आमका बोट येता बोट येता करून किती वेळ सांगतात काय माहिती.
ते बनाना
आम्ही पण गेला असता की नाही?
आपण नंतर आलो.
किती टाइम झालो? नंतर आपण डायरेक्ट बाहेर जाणार.
खिशात ठेव, खिशात.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो स्कुबा ड्रायव्हिंग करू. ही आमची बोट आहे इकडे. बाप रे. अरे तिकडे त्यांची दुसरी बोट असत बहुतेक.
बोट नाही.
ए बाबा, लेडीज चेंज काय करणार?
ते तिकडे करणार, त्यांच्याकडे पाहिजे.
तिकडे करणार दुसरीकडे.
एकदम पुढे जा, पुढे.
ठीक आहे रे बाबा, दादा पकडे.
अरे इकडे एकतर चुकीच्या ठिकाणी चढले, पुढे चढा. इकडेच ना, इकडेच ना.
मागे ना.
अरे त्यांनी पुढे जाऊ सांगितलं आणि बसणार ग, उभं राहायचा.
नाही नाही, पुढे येऊन उभं राहा. इकडे या साईडला.
पुढे जाऊ सांगतात माका.
हे लोक कुठं पाण्या पडा
आले.
काय वाटलं?
काय?